काही दिवसांपूर्वीच शिंदे गट आणि भाजप यांच्यात पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून वाद निर्माण झाला होता. रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून दोन्ही पक्षांमध्ये तणाव वाढला आहे. राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद देण्यात आले, तर नाशिकचे पालकमंत्रीपद भाजपच्या वाट्याला गेले. मात्र शिवसेनेने यावर नाराजी व्यक्त केली आणि काही वेळातच दोन्ही नियुक्त्या रोखण्यात आल्या. तसेच पुणे महापालिकेत आणि विधानसभा निवडणुकीत स्वबळावर सत्ता मिळवण्यासाठी भाजपला मजबूत नेतृत्व हवे होते आणि यासाठीच मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद देऊन त्यांच्या भाजपच्या स्थानिक नेतृत्वाचा चेहरा बनवण्यात आले. पुण्यातील शिंदे गटाच्या नेत्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती. विशेष म्हणजे गजानन शिंदे आणि मिलिंद नार्वेकर यांना संधी मिळेल अशी चर्चा होती. मात्र भाजपने स्वतःच्या नेत्याला मंत्रिमंडळात घेत शिंदे गटाला दूर ठेवले. परिणामी शिंदे गटाचा पुण्यात प्रभ वाढता प्रभाव रोखण्यासाठी भाजपने हा डाव टाकला. भाजपच्या याच रणनीतीमुळे एकनाथ शिंदेंनी पुण्यात वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न सुरू केला आणि अखेर रवींद्र धंगेकर यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाने पुण्यात ताकद वाढवण्याचा प्रयत्न सुरू केला. या सर्व घडामोडींमुळे शिंदे भाजपवर कसे डाव टाकत आहेत, संपूर्ण माहिती पाहूया. त्यापूर्वी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुण्यातील काँग्रेस नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसांपासूनच रवींद्र धंगेकर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचा चर्चा सुरू होत्या. मात्र सकाळपर्यंत धंगेकर यांनी आपले पत्ते उघड केले नव्हते. अखेर मुंबईमधील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. धंगेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला असला तरी त्यांच्या टार्गेटवर मात्र अजूनही भाजपच असल्याचं आज स्पष्ट झालं. एकनाथ शिंदे यांच्यासमोर प्रवेशावेळी केलेल्या भाषणात रवींद्र धंगेकर यांनी आपण जरी महायुतीत भाजपचा मित्रपक्ष म्हणून असलेल्या शिवसेनेत प्रवेश करत असलो तरी टार्गेटवर भाजपच असल्याचा सूचक इशारा त्यांनी दिला आहे. धंगेकर हे प्रवेशानंतर केलेल्या भाषणात म्हणाले, मला अनेकजण म्हणत आहेत तुम्ही आक्रमक चेहरा आहात, शिंदे साहेब पण आक्रमक चेहरा आहेत. जिथे चूक असेल तिथे शिंदे साहेब सत्ता बित्ता बाजूला ठेवतील आणि जिथे चूक आहे तिथं बोलावं लागेल असं मी शिंदे साहेबांच्या कानावर घातल्यावर ते अडवणार नाहीत, कारण त्यांचं मूळ हे शिवसेना आहे. यावरून काँग्रेसमध्ये असताना भाजपवर तुटून पडणारे धंगेकर हे सेनेत गेल्यानंतरसुद्धा आपली स्टाईल बदलणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केला होता. तर लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात लढवली होती, मात्र ते पराभूत झाले. पुढे विधानसभा निवडणूकसुद्धा त्यांनी भाजपच्या हेमंत रासने यांच्या विरोधात लढवली आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागला.
दरम्यानच्या काळात रवींद्र धंगेकर यांच्या टार्गेटवर भाजपने राज्यातील तसेच केंद्रातील अनेक नेते असल्याचं संपूर्ण राज्याने पाहिलं होतं. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर रवींद्र धंगेकर हे सडकून टीका करत असतात. तर भाजपच्या अनेक निर्णयांच्या विरोधात धंगेकर यांनी अनेकदा रान पेटवलं होतं. इतकंच नाही तर धंगेकर यांच्या प्रवेशाला पुण्यातील स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध असल्याची सुद्धा माहिती आहे. या विरोधाबाबत रवींद्र धंगेकर यांनी आपल्या पक्षप्रवेशाच्या वेळेससुद्धा बोलून दाखवलं. शिंदे साहेबांपर्यंत पोहोचण्यासाठी बाकीच्या पक्षांचे बरेच अडथळे आले, पण आम्ही मनापासून तुमच्यापर्यंत पोहोचलो असं म्हणत रवींद्र धंगेकर यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. आधीच सत्ता स्थापनेपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र महाराष्ट्राने वारंवार पाहिलं आहे. त्यात आता रवींद्र धंगेकर यांच्यासारख्या आक्रमक चेहरा, ज्याची ओळख भाजपच्या विरोधात आक्रमकपणे मुद्दे मांडण्यासाठी आहे, अशा चेहऱ्यामुळे भाजप आणि शिवसेनेतील दरी अजूनच खोल होण्याची चिन्ह दिसत आहे. त्यात आता पुण्यामध्ये शिवसेनेची टीम स्ट्रॉंग करण्याचा आदेश एकनाथ शिंदे यांनी धंगेकर यांना दिला आहे. यावरून येत्या काळात पुण्यातसुद्धा भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पेटला तर नवल वाटायलाच नको. तसेच एका कार्यक्रमात शिंदे म्हणाले, मला हलक्यात घेऊ नका, मी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारांना पुढे घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. हे विधान खूपच चर्चेत आलं, कारण हा टोला भाजपला असल्याची चर्चा आहे. वरील सगळ्या घडामोडींमुळे महायुतीतील वातावरण तापत चालले आहे. तर पुढे महायुती टिकेल का असाही प्रश्न आहे. आणि रवींद्र धंगेकर यांचा शिंदे सेनेत प्रवेश झाल्यामुळे महायुतीत अंतर्गत संघर्ष वाढेल का? यावरील तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.